नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावर आधारित जाणता राजा या महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक बावीस, तेवीस व चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस हे सलग तीन दिवस सायंकाळी सहा ते साडेनऊ या वेळेत जिल्हा परिषद मैदान सातारा येथे आयोजन करण्यात आलेले आहे. जाणता राजा हे महानाट्य पाहण्यासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले नाही. महानाट्य पाहण्यासाठी विनाशुल्क प्रवेश पासची व्यवस्था केलेली असून सदर पासेस जिल्हाधिकारी कार्यालय, पंचायत समिती कार्यालय व नगरपालिका कार्यालय येथे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. सदर पास मिळवून प्रेक्षकांना महानाट्य पाहण्यासाठी प्रवेश दिला जाणार आहे. येणाऱ्या नागरिकांसाठी दुचाकी व चारचाकी वाहनांसाठी सैनिक स्कूल सातारा इथे या मैदानावर वाहनतळाची सोय करण्यात आली असून जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी जाणता राजा या महानाट्याचा आस्वाद घेण्याकरिता मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात येत आहे. Suresh Todkar, seven star news.